आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
इज्तेमाच्या संयोजनात चैतन्याचे श्रमदान, जातीधर्माच्या भिंती पाडून उभारले मानवतेचे मंदिर. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाटच्या इतिहासात पहिल्यांदाच इतका भव्य इज्तेमा दिनांक 5 ते 6 मार्च दरम्यान पार पडत आहे. या संयोजनात येथील चैतन्य समूहाच्या सैनिक स्कूलने श्रमदानाचं काम घेऊन जातीधर्माच्या भिंती पाडत मानवतेचं मंदिरच उभं केलं आहे. कोल्हापूर जिल्हा इज्तेमा समितीच्या संयोजनाने हा सोहळा पार पडत आहे. अब्दुल्लाटमधील मुस्लिम बांधवांच्या अफाट इच्छाशक्तीच्या जोरावर आणि प्रचंड प्रयत्नातून गावाला ही संधी मिळाली. नमाज पठण, प्रवचन आणि दुवा असा कार्यक्रम लाखो मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत या निमित्ताने पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी केवळ मुस्लिम बांधवच नव्हे तर सर्व जाती धर्मातील लोकांनी सहभाग नोंदवला आहे. अब्दुल्लाटमधील शेतकऱ्यांनी शेकडो एकर जमीन पिके काढून रिकामी करून दिली आहेत. या भूमीवर विश्वशांतीची प्रार्थना दुवाच्या माध्यमातून केली जाणार आहे. या भूमीत होणारी ही महाप्रार्थना या गावचं मुख्य मोठं संचित ठरणार आहे. एवढ्या व्यापक आणि भव्य सोहळ्याच्या संयोजनाचं साक्षीदार होण्याचं भाग्य चैतन्य शिक्षण समूहाच्या सैनिक स्कूलला मिळालं. नमाज पठणाचा मुख्य मंडप साफ करण्याचं भाग्य त्यांना मिळालं आहे. बंधुभाव जपत सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवत अखंड हिंदुस्थानाची एकात्मता जपण्याची प्रेरणा चैतन्य परिवाराला मिळाली. इज्तेमा आयोजनाच्या इतिहासात प्रथमच एखादी शाळा श्रमदानाने सामील होण्याचा योग असल्याचं संयोजकांनी सांगितलं. अब्दुल्लाटमधील चैतन्य परिवारासह इतर धर्मीय नागरिक यात सामील होत असल्याचं पाहून संयोजन समितीही भारावली आहे. चैतन्याच्या मुलांसह आम्हा सर्व पदाधिकारी आणि शिक्षकांचे समितीने फार प्रेमाने आदरातिथ्य करून आभार मानले. जाती धर्माच्या भिंती पाडत मानवतेचं सुंदर मंदिर उभारलं असल्याची अनुभूती आज आली, असे भावूक उद्गार संयोजकांनी काढले. यावेळी चैतन्याचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे, प्राचार्य शरद काळे, विश्वनाथ सारंगी, प्रमोद साळुंखे, अनिल कोळी यांच्यासह चैतन्य परिवार हजर होता. महानकार्य न्यूजसाठी अब्दुल्लाटहून संदीप इंगळे.
अब्दुललाट तालुका शिरोळ इथं 4, 5 आणि 6 मार्च रोजी जिल्हास्तरीय इज्तेमा हा मुस्लिम धर्मियांचा खूप मोठा सोहळा संपन्न होतो आहे. लाखो मुस्लिम बांधव या ठिकाणी जमून प्रवचन, प्रार्थना, दुवा आणि नमाज पठण अशा तऱ्हेच्या या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचं नियोजन या गावामध्ये होतं आहे. अब्दुल्लाटच्या इतिहासात पहिल्यांदाच हे इतका मोठा सोहळा या समाजाचा संपन्न होतो आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून, बंधुभाव वाढीस लागावा म्हणून आणि सामाजिक सलोखा अबाधित राहावा म्हणून राष्ट्रीय एकात्मतेचा विचार ध्यानात घेऊन आमच्या चैतन्य पब्लिक स्कूल या सैनिकी पॅटर्न निवासी शाळेच्या वतीनं आज इथं येऊन आम्ही श्रमदानाचा निश्चय केला होता आणि इथल्या मुख्य जो नमाजाचा मंडप आहे, नमाज पठणाचा मंडप आहे, त्याची साफसफाई करण्याचं काम आज आम्ही हाती घेतलं होतं, ते पूर्ण होते. या गावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच होत असणाऱ्या या विश्वशांतीचा दुवा जिथं होणार आहे या भव्य आणि दिव्य सोहळ्यामध्ये आम्हाला या सेवेची संधी मिळाली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. या सोहळ्यामध्ये अब्दुललाट आणि परिसरातील सगळ्याच जाती धर्माचे लोक अतिशय आनंदानं सामील होऊन एक हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवणारा आणि राष्ट्रीय एकात्मता जपणारा खूप मोठा सोहळा संपन्न होईल अशी आम्हाला आशा वाटते.